गडद अंधारात एक छोटा दिवा त्याच्या भोवती असलेला अंधकार दूर करतो आणि त्या जागेला प्रकाशित करतो. या दिव्याप्रमाणेच देवीच्या भक्तांना देखील आपल्या श्रद्धेने त्यांच्या जीवनातील अंधकार दूर करणं शक्य होऊ शकतं. नवरात्रीमध्ये देवीपुढे अखंड ज्योत पेटवली जाते. ही ज्योत 9 दिवसांचा उपवास संपेपर्यंत जळत राहिली पाहिजे. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणत्या समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावला जातो. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे पूजाज कॉर्नरमध्ये. तर लवकरच नवरात्र चालू होत आहे. तर या 9 दिवसांमध्ये घटस्थापनेबरोबरच आपल्याला देवीसमोर अखंड दिवा लावायचा असतो. तर हा दिवा कसा लावावा, वात कशी बनवावी, त्याचबरोबर इथे पहा मी अष्टदल कमल बनवलेला आहे. तर हे सोप्या पद्धतीने कसं बनवायचं, अखंड दिव्यासाठी लागणारी वात कशी बनवायची, दिवा कोणत्या दिशेला लावायचा, कोणत्या तेलाचा लावायचा, याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. अखंड दिवा लावण्याची विधी काय असणार आहे, त्याचबरोबर याचे नियमही काय असणार आहे, हे आज आपण पाहून घेऊयात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळायचे आहे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकेल. तर दिवा हा नेहमी एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचा आहे. तर इथे मी एक छोटासा पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती लाल रंगाचा असा कपडा अंथरलेला आहे आणि त्याच्यावरती मी आता अष्टदल कमल बनवणार आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आता आपण असे सपाट करून घ्यायचेत. याच्याऐवजी तुम्ही तांदळापासून स्वस्तिकही बनवू शकता. तुम्ही इथे रंगीत अक्षदाही करून घेऊ शकता. तर इथे पहा, मी आधी असं 4 लाईन इथे मी तांदळावरती काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अष्टदल कमल बनवणं अत्यंत सोपं आहे, त्याचबरोबर ते शुभही असतं. तांदळावरती अशा व्यवस्थित 4 लाईन बनवून घेतल्यानंतर त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान अशा दिसतील. आता यानंतर त्या लाईनचे जे वरची टोकं आहेत ती अशी जोडून घ्यायची आहेत, जेणेकरून 8 पाकळ्या आपल्या तयार होतील. तर तुम्ही अशा पद्धतीने एक एक मी अशा 8 पाकळ्या करून घेणार आहे. तुम्हाला जर दिव्याखाली एखादं प्लेट किंवा ताट ठेवायचं असेल तर ते ताटामध्येही तुम्ही अशा पद्धतीने अष्टदल कमल बनवू शकता किंवा ओल्या कुंकवाच्या साहाय्याने देखील तुम्ही अष्टदल कमल बनवू शकता. तर इथे पहा 8 पाकळ्या आपल्या करून झालेल्या आहेत. तर त्या एकदम त्या 8 पाकळ्यांचा आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे, म्हणजे ते एकदम छान असं दिसेल.
मधला भाग ही सपाट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती दिवा ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता अष्टदल कमल आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर याच्यावरती आपण आता हळदी कुंकू टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती दिवा प्रज्वलित करणार आहे. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात, तर आपल्याकडे पितळेचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवायचा आहे. त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून चांगलं वाळवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा वापर आपण अखंड दिवा लावण्यासाठी करू शकतो. तर नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घ्यायचा आहे आणि देवी आईला विनवणी करायची आहे की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवरती ठेवायचा नाही. तर यानंतर आपण दिव्यासाठी लागणारी वात बनवून घेणार आहोत. तर ही वात 1.25 हाताच्या मापाची असावी. रक्षासूत्रापासूनही तुम्ही ही वात बनवू शकता. तर इथे पहा, मी असा अखंड असा कापूस घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला 1.25 हाताची वात करता येईल. तर अत्यंत छोटा असा भाग मी इथे करून घेणार आहे आणि त्याची वात हातावरती वळून घेणार आहे. बाजारामध्ये ज्या विकत वाती मिळतात त्या अत्यंत छोट्या असतात. 9 दिवस ह्या आपल्याला पुरत नाहीत आणि वात बदलताना ती विझू शकते, त्यामुळे अशी वात आपण घरीच बनवून घ्यायची आहे. तर इथे पहा, बारीक अशी वात आपण हातावरती वळून घ्यायची आहे, जेणेकरून वातीला सारखं बदलण्याची गरज पडणार नाही. तर इथे पहा, अशी लांब वात मी बनवून घेतलेली आहे. छोटीशी बारीक अशी पातळ मी हातावरती ही वात वळून घेत आहे. तर इथे पहा, आपली वात तयार झालेली आहे. आता ही वात आपण दिव्यामध्ये लावून घेऊयात. नवरात्रीला दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला दुर्गादेवीला प्रसन्न करणं सोपं असतं, म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलश स्थापना करतात, उपवास करतात आणि अखंड ज्योत लावतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा सुद्धा दिवा तुम्ही लावू शकता किंवा मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकता. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. अखंड ज्योत देवीच्या डाव्या बाजूला ठेवावी आणि जर मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल असेल तर देवीच्या उजव्या बाजूला आणि तुपाचा दिवा असेल तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. दिव्याला वारं लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि जरी लागत असेल तर बाजारामध्ये काचेचे झाकण असलेले असे दिवे मिळतात. तर संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्यावा.
ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशा, याला देवी देवांचे स्थान मानतात. म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणं शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र बोलायचा आहे किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यम त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, तर हा मंत्रही तुम्ही बोलू शकता. असे मानले जाते की दिव्यासमोर मंत्रांचा जप केल्याने 1000 पटींनी अधिक पुण्य प्राप्त होते. दिव्याच्या मंद प्रकाशात देवीसमोर बसून ध्यानधारणा केल्यास मन लवकर एकाग्र होते. अखंड ज्योत लावल्यानंतर ती नेहमी जळत राहावी याची काळजी घ्यावी. जोपर्यंत घरात अखंड ज्योत पेटत राहील तोपर्यंत घर एकटे सोडू नका. या नवरात्रीच्या काळात मातेची पूजा करा, जप करा. गलिच्छ हातांनी अखंड ज्योतीला कधीही स्पर्श करू नका. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देसी तूप वापरणे चांगले आहे, परंतु जर शक्य असेल तर ते तीळ किंवा मोहरीचे तेल वापरा. जर तुम्हाला घरात अखंड ज्योती प्रज्वलित करता येत नसेल तर मंदिरात जाऊन ज्योतीला तूप दान करा आणि मंत्राचा जप करा. ज्योतीसाठी कधीही खरकटं तेल किंवा खराब तेल वापरू नका किंवा अखंड ज्योतीसाठी कधीही खराब दिवा वापरू नका. फुटलेला, खराब झालेला दिवा कधीही अखंड ज्योतीसाठी वापरू नये. शेवटी पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्री संपल्यानंतर सुद्धा दिवा स्वतः थंड होऊन द्यायचा आहे. तो विझवण्याची चूक कधीही करायची नाही किंवा फुंकर मारायची नाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.